येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. मुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांनाच दिलं भाजप कार्यकर्त्यांनी हे चॅलेंज.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
जिल्हा परिषद तसंच महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काहीही करा मात्र स्थानिक स्वराज्य संस्था ताब्यात घ्या या मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या अजेंड्याला ब्रेक लागण्याची शक्यता आहे. गेल्याच आठवड्यात काँग्रेसचे माजी आमदार dilipmane, राष्ट्रवादीचे माजी आमदार यशवंत माने, माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार बबनराव शिंदे यांच्या दोन्ही सुपुत्रांनी तसंच शिवसेनेचे प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी भाजपमध्ये जाण्यासाठी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली. या सर्वांना भाजप प्रवेशाचा मुख्यमंत्र्यांनी ग्रीन सिग्नल दिला. त्यानुसार प्रत्येक जण आपापल्या मतदारसंघात कामाला लागलाय. शक्ती प्रदर्शन करत लवकरच हे प्रत्येक जण आपापल्या मतदारसंघात भाजपमध्ये प्रवेश करणार होते. dilipmane यांनी दोनच दिवसांपूर्वी कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन भाजपसोबत जाण्याचा निर्णय जाहीर केला होता.
सरळ सरळ आम्ही मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली याच्या पुढे काम करणार आहे. नाही, आता दिवाळी असल्यामुळे थोडं 4-5 दिवस पुढे जातील. दिवाळीनंतर साधारणतः महिन्याअखेरच्या आत प्रवेश होईल.
याच पार्श्वभूमीवर कालच आमदार subhashdeshmukh यांनी आपल्या दोन सुपुत्रांसह मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली होती आणि आज दक्षिण Solapur मतदारसंघातील subhashdeshmukh समर्थकांनी माजी आमदार dilipmane यांच्या भाजप प्रवेशाविरोधात आंदोलन केलं.
मान्य नाही, असला प्रवेश मान्य नाही, मान्य नाही, मान्य नाही, असला प्रवेश मान्य नाही.
आमदार subhashdeshmukh यांनी उघडपणे भूमिका जाहीर करून कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र असल्याचं सांगितलंय.
आक्रमक आहेत कार्यकर्ते आणि कार्यकर्त्याच्या भावना तुम्ही समजून घ्या.
भाजप विरोधात भूमिका स्पष्टपणे जाहीर केल्यामुळे एक प्रकारे मुख्यमंत्री तसंच भाजपच्या नेत्यांनाच चॅलेंज देण्याची ठिणगी Solapur आत पडली आहे. याचे राज्यभर पडसाद उमटणार आहेत. त्यामुळे आता subhashdeshmukh यांना भविष्यात जड होणाऱ्या माजी आमदार dilipmane यांचा भाजप प्रवेश होणार की रखडणार याची उत्सुकता लागली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis, पालकमंत्री jaykumargore, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या गटानं सुरू केलेलं Solapur जिल्ह्यातील फोडाफोडीचं राजकारण यशस्वी होणार की फेल होणार हे लवकरच स्पष्ट होणार आहे. भाजपचे Solapur शहर उत्तर मतदारसंघातील आमदार vijaykumardeshmukh यांच्या वाढदिवसानिमित्त यंदाच्या वर्षी प्रथमच कार्यकर्त्यांनी दाखवली जोरदार ताकद. तर आमदार subhashdeshmukh यांनी घरी जाऊन vijaykumardeshmukh यांना दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी म्हणाले, तालुक्यातील अतिवृष्टी आणि महापुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना 106 कोटी रुपयांची मदत मंजूर. 1 सप्टेंबर 2024 ते 31 ऑगस्ट 2025 या कालावधीत कर्तव्य बजावत असताना राज्यभरातील 191 पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचा झाला मृत्यू. या शहीदांना वाहण्यात आली Solapur जिल्हा पोलीस मुख्यालयात श्रद्धांजली. Solapur शहरात मंगळवारी दुपारी ठिकठिकाणी अवकाळी पावसाच्या झाल्या सरी. नव्या मुंबईत मुसळधार पाऊस.
आज सायंकाळी होणाऱ्या लक्ष्मीपूजनामुळे Solapur च्या व्यापारी पेठांमध्ये उत्साहाला आलं उधाण.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 778443800.
अक्कलकोट ते पुणे या बसनं माढा तालुक्यातील आकुंबे या ठिकाणी दुचाकी सायकल स्वाराला धडक दिल्यानं यवतमाळ जिल्ह्यातील डिग्रज येथील शंकर लकडे या ऊसतोड कामगाराचा झाला मृत्यू. मंगळवेढा तालुक्यात महालिंगराया आणि बिरोबा यांच्या भेटीचा रंगला सोहळा. Maharashtra, आंध्र, कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांची उपस्थिती. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते Solapur आतील केगाव इथं महिंद्रा ट्रॅक्टर शोरूममधून शेतकऱ्यांना अनुदान तत्वावर ट्रॅक्टरचं करण्यात आलं वाटप. रिझर्व्ह बँकेनं निर्बंध घातलेल्या समर्थ बँकेचे अध्यक्ष दिलीप अत्रे म्हणाले, मेडिकल इमर्जन्सी खातेधारकांना पैसे काढण्याबाबत रिझर्व्ह बँकेकडे मागितली परवानगी, खातेधारकांना अर्ज भरून देण्याचं आवाहन. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे Solapur आत म्हणाले, महापालिकेच्या 102 जागा लढवण्यासंदर्भात आमची चाचपणी.
स्वबळावर निवडणुका लढवा ही पदाधिकाऱ्यांची भूमिका, भावना मी वर पक्षश्रेष्ठीकडे पोच करील.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
आमदार subhashdeshmukh म्हणाले, इतर पक्षातील माजी आमदारांना पक्षात प्रवेश देताना आम्हाला विचारलं नाही. इतरांना प्रवेश दिल्यास स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पक्षात दोन गट पडतील. राष्ट्रवादीचे Solapur चे संपर्क मंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले, राष्ट्रवादीमध्ये देखील लवकरच मोठ्या प्रमाणावर इतर पक्षातील नेत्यांचे प्रवेश होतील.
येणाऱ्या काळामध्ये सुद्धा निश्चित प्रकारे अनेक मोठे मोठे कार्यकर्ते हे राष्ट्रवादी पक्षाकडे इच्छुक आहेत.
दिवाळीच्या पार्श्वभूमीवर विठ्ठल रुक्मिणी मंदिर रंगबेरंगी फुलांनी सजवलं, भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी. बीडचे वादग्रस्त आणि बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले याला गुजरात पोलिसांनी लातूरमधून केली अटक. गुजरातमधील एका जबरी घरफोडीत मदत केल्याचा आरोप. मुख्यमंत्री devendrafadnavis नागपुरात म्हणाले, ओबीसींना वंचित ठेवण्याचं विरोधकांचं षडयंत्र सुरू होतं, मात्र 27% आरक्षणानुसारच आगामी निवडणुका होतील.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5,500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
मुलाच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी पंजाबचे माजी पोलीस महासंचालक मोहम्मद मुस्तफा आणि त्यांच्या पत्नी माजी मंत्री रजिया सुलताना यांच्यासह चौघांविरुद्ध हरियाणा पोलिसांनी दाखल केला गुन्हा. तोड्या करण्यासाठी दोन भाऊ एकत्र, ठाकरे परिवार हे मजबुरीचं नाव, नवनीत राणांची राज ठाकरेंसह उद्धव ठाकरेंवर टीका. फडणवीस साहेबांवर मराठ्यांचा विश्वास बसलाय, त्यांनी तो ढळू देऊ नये एवढीच अपेक्षा, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य. राज्यभरात पुढील 4 दिवस वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.